श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजचा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज आहे 22 जानेवारी आणि आजच्या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा अयोध्येच्या राम मंदिरामध्ये होणार आहे. तर आजच्या दिवशी बऱ्याच जणांचे असे प्रश्न आहे की जी रामज्योत लावायची आहे, श्रीराम ज्योत लावायची आहे, तर ती नक्की कधी लावायची आहे आणि कधीपर्यंत ठेवायची आहे. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणती कामं आपल्याला चुकूनही करायची नाही, चुकूनही आपल्या हातून ही कामं होऊन देऊ नका, तरच आपल्याला प्रभू श्री रामचंद्रांचे आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. प्रत्येकजण आजच्या दिवसाची अगदी आतुरतेने वाट बघत होते आणि तो दिवस आज उगवला आहे. तर या दिवशी आपण नक्कीच ही कामं या कामांपासून दूर राहायला हवं. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओज आहेत की आज काय काय करायचं आहे, कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, पूजा कशा पद्धतीने करायची आहे, ही सर्व माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर ज्यांच्या घरी अक्षता मिळालेल्या आहेत त्यांनी त्यांचं काय करायचं आहे आणि ज्यांच्या घरी मिळालेल्या नाहीत परंतु त्यांची इच्छा आहे की आपल्याला अक्षता मिळायला हव्या होत्या, तर त्यांनी काय करायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम चा प्रश्न आहे तो म्हणजे श्रीराम ज्योत नक्की कधी प्रज्वलित करायची आणि कधीपर्यंत ठेवायची आहे. तर बघा, श्रीराम ज्योत प्रज्वलित करणं हे पूर्णतः आपल्यावरती डिपेंड आहे. म्हणजे तुम्ही अगदी सकाळपासून आपल्या घरामध्ये श्रीराम ज्योत प्रज्वलित करून ठेवू शकता, परंतु उद्याची सकाळ होईपर्यंत आपल्याला ही श्रीराम ज्योत जी आहे ती प्रज्वलित राहिली पाहिजे, याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. दिवसभर तुम्ही तेल घालत राहा, तेलाची तुपाची जी तुम्हाला लावायची असेल ती लावू शकता. मोठा दिवा घ्या, जेणेकरून हा दिवा जो आहे तो लवकर शांत होणार नाही, त्यातलं तेल संपणार नाही. रात्रीच्या वेळी लक्ष ठेवून झोपा की आपल्या दिव्यामध्ये सकाळपर्यंत राहील एवढं तेल असेल. आणि ही ज्योत जी आहे ती आपल्या स्वतःच्या हाताने शांत करू नका. जोपर्यंत तेल संपत नाही तोपर्यंत ही ज्योत जी आहे ती प्रज्वलित राहिली पाहिजे. उद्या सकाळी जेव्हा तुम्ही पूजा काढाल तेव्हा जरी तो दिवा प्रज्वलित असेल तर तो स्वतःच्या हाताने उचलू नका, शांत करू नका, हा उचलून दुसरीकडे ठेवा, म्हणजे तो नंतर जेव्हा तेल संपेल तेव्हा तो शांत होऊन जाईल. तुम्ही हा दिवा जो आहे तो आज सकाळी प्रज्वलित करू शकता किंवा मग दुपारनंतर किंवा अगदी संध्याकाळच्या वेळी जेव्हा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करते, म्हणजे 6, 6:30, 7च्या दरम्यानसुद्धा तुम्ही श्रीराम ज्योत जी आहे ती आपल्या घरामध्ये प्रज्वलित करून ठेवू शकता. तसा काहीच प्रश्न नाही की आपण ती दिवसभरामध्ये कधीही प्रज्वलित करू शकतो.
त्याचबरोबर आजच्या दिवशी कोणती कामं आपल्याला करायची नाही आहेत हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर आजच्या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांचे बालस्वरूप मूर्ती जी आहे तिची प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि याच्यामुळे आपल्या घरामधील जे पण बालक असतील म्हणजे आपली मुलं मुली यांच्यावरती आपल्याला चिडायचं नाही आहे, हात उगारायचा नाही आहे किंवा मग कोणत्याही प्रकारचा त्रागा त्यांचा करायचा नाही, राग चिडचिड त्यांच्यावरती करायची नाही आहे. कारण आपल्या घरातील मुलं ही सुद्धा एक देवाचं स्वरूप असतात, त्याच्यामुळे त्यांनी कोणत्याही प्रकारचा त्रास दिला तरी आजच्या दिवशी आपल्याला सहन करायचा आहे, त्यांना समजावून सांगायचं आहे, परंतु हात उगारायचा नाही किंवा त्यांच्यावरती चिडचिड आपल्याला करायची नाही. ते सुद्धा आपल्याला एक बालस्वरूप श्रीरामच आहेत आपल्या घरातले आणि त्याच्यामुळे ही काळजी प्रत्येक स्त्री आणि पुरुषाला घ्यायची आहे. त्याच्यानंतर दुसरं काम आहे जे आपल्याला चुकूनही करायचं नाही, ते म्हणजे आजच्या दिवशी आपल्या घरामध्ये नॉनव्हेज बनणार नाही किंवा मग मांसाहार होणार नाही याकडे आपल्याला विशेष लक्ष द्यायचं आहे. चुकूनही आपल्या घरामध्ये मांसाहार होणार नाही याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढची चूक जी आहे ती आपल्या हातून होऊ शकते, तर ती कुठली आहे की नवरा बायकोंमध्ये या दिवशी अजिबात म्हणजे अजिबात वादविवाद होऊन देऊ नका. घरामध्ये कोणत्याही प्रकारचे कलह होणार नाही याकडे आपल्याला विशेष लक्ष द्यायचं आहे. भांडण करायचं नाही. आजच्या दिवशी आपल्याला फक्त प्रभू श्रीरामांची जेवढी सेवा करता येईल तेवढी करण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे, जर मासिक धर्म आलेला असेल आणि अशा स्त्रियांना पूजा करता येणार नाही, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण काय करायचं आहे, पूजेजवळ जाऊ नका आणि पूजा करण्याचा प्रयत्न पण करू नका. आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आहे, तरीसुद्धा मासिक धर्म ही एक नैसर्गिक गोष्ट आहे, त्याच्यामुळे तुम्ही तिला हे नाही करू शकत. पण आपण आपल्या घरामध्ये जे कोणी पुरुष असतील त्यांच्याकडून पूजा करून घेऊ शकता. मुलं खूप लहान असतील तर त्यांच्याकडून पूजा करून घेऊ नका, कारण कसं आहे की त्यांच्या हाताला चटका वगैरे या गोष्टी होऊ शकतात, त्याच्यापेक्षा त्यांच्याकडून पूजा करून घेऊ नका. परंतु तुमच्या घरामध्ये जे पुरुष व्यक्ती असतील किंवा इतर कोणीही सदस्य असतील तर त्यांच्याकडून साधी भोळी पूजा आपण करून घेऊ शकतो, दिवे प्रज्वलित आपण करून घेऊ शकतो. त्याच्यामुळे मासिक धर्म आलेला असेल तरी इतका विचार करू नका की आजच्या दिवशी मासिक धर्म आलेला आहे तर आम्ही काय करायला पाहिजे. दिवसभर आपण श्रीराम जयराम जय जय राम या नामाचा जप केला तरीही हरकत नाही, तुम्हाला जर काहीच करणं शक्य नसेल तर. त्याचबरोबर आपलं घर आहे तर आजच्या दिवशी आपल्याला छान असा श्रीरामांचा जो झेंडा मिळतो तर तो भगवा झेंडा जो आहे तो आपल्या मुख्यद्वारावरती म्हणा किंवा मग आपल्या गॅलरीमध्ये म्हणा आपण लावायचा आहे. आता हा झेंडा लावल्यानंतर बघा, तुम्ही उद्याच्या दिवशी हा झेंडा काढू शकता, पण हा काढल्यानंतर आपल्याला त्याचा अपमान होणार नाही अशा पद्धतीने आपल्या घरामध्ये व्यवस्थित ठेवायचा आहे. कारण असे दिवस जे आहे ते पुन्हा पुन्हा येत राहतात आणि अशा वेळी तो आपल्याला भगवा झेंडा जो आहे तो आपण आपल्या मुख्यद्वारावरती म्हणा किंवा मग गॅलरीमध्ये म्हणा लावू शकतो. त्याचा उपयोग आपण पुढे करणारच आहोत, परंतु हा जो झेंडा आहे तो तुम्ही पायदळीत उडवला जाणार नाही, याकडे सुद्धा तुम्हाला विशेष लक्ष द्यायचं आहे. आता प्रश्न येतो तो म्हणजे ज्यांना अक्षत मिळाल्या नाहीत. आता बऱ्याच जणांना कसं व्हिडिओमध्ये सांगितलं गेलं की अक्षत ज्या आहेत त्या तिजोरीमध्ये ठेवा, परंतु बऱ्याच जणांना त्या मिळाल्या नाही आणि मग त्यांची एक खंत आहे की आम्हाला अक्षत मिळाल्या नाही. तर तुम्ही काहीच नाही, तुमच्या घरामध्ये ज्या पूर्ण अक्षत असतात, तुटलेले तांदूळ घ्यायचे नाही, म्हणजे तुटलेल्या अक्षदा ज्या असतात त्या घ्यायच्या नाही, पूर्ण तांदूळ जे आहेत अखंडित असे तांदूळ तर ते घ्यायचे आहे, ते पिवळे करायचे आहे आणि हे प्रभू श्री रामचंद्रांना अर्पण करायचे आहे. हे अर्पण केले पूजेमध्ये की त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण स्वतः हे आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे किंवा तुम्हाला जे काही उपाय सांगितलेले आहेत, ज्या काही गोष्टी करायच्या आहे सांगितलेल्या आहेत, तर त्या गोष्टी तुम्ही या अक्षदांनी करू शकता. म्हणजे ज्यांना मिळाले नाही त्यांनी अशा पद्धतीने सुद्धा उपयोग करून घेऊ शकता, कारण प्रत्येकालाच मिळालेत असं सुद्धा नाही, परंतु बऱ्याच जणांना मिळालेले आहेत. ज्यांना मिळालेले नाही त्यांनी प्रभू श्री रामचंद्रांच्या समोर आपल्या घरामध्ये अक्षत बनवून त्यांना अर्पण करा आणि त्यांना अशी प्रार्थना करा की मी हे तांदूळ माझ्या किंवा मी या अक्षदा माझ्या तिजोरीमध्ये ठेवत आहे, कृपया आमच्यावरती कृपा ठेवा. तर अशा पद्धतीने आपल्याला ज्यांना अक्षत मिळालेले नाही त्यांनी स्वतः अक्षत बनवून या तिजोरीमध्ये ठेवू शकता. तर अशा पद्धतीच्या या गोष्टी आहेत की आपल्याला आजच्या दिवशी काही चुकासुद्धा करायच्या नाहीत, त्या आपल्याकडून चुकूनही होणार नाही, याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त दिवाळी साजरी करण्याचा प्रयत्न करा, गोडाधोडाचे पदार्थ बनवा. मासिक धर्म आलेला असेल तरीसुद्धा तुम्ही गोड पदार्थ बनवू शकता घरामध्ये. आणि देवाला जर नैवेद्य दाखवायचा तर काय, तर बाहेरून एखादे प्रसाद म्हणा किंवा लाडू वगैरे अशा पद्धतीचे पदार्थ, फळं वगैरे आणून जी कोणी व्यक्ती पूजा मांडेल किंवा पूजा करेल तर त्या व्यक्तीला तुम्ही ते ठेवायला लावू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला आजच्या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर ही पूजा जी आहे ती करायची आहे. आपल्या घरी प्रत्येकाच्या घरी दिवाळी साजरी करायची आहे. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.